काय बापाला विचारण्याची प्रवृत्ती काही लोकांची असते त्यामुळे त्यांच्यावर काही अपेक्षा करण्यात योग्य नाही मी सगळं सह काही पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही दशात तसं उत्तर द्यायला समोर आहोत आपण आपल्या लायकीमध्ये राहावं हा सातारा गेला पवारसाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला पवारसाहेबांवर बोललं की त्या ठिकाणी इतिहास करतो असं तुम्ही बोलत राहा पण त्याला उत्तर जनता पवारसाहेब जेवढे तुम्ही टीका करा रई शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवार साहेबांच्यावर टीका करायचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने पवारसाहेब टीका केली तर साताऱ्याची जनता ती जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा असा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात दाखवून देतील आणि त्यामुळे त्याचा फायदा उमेदवारला होतो का तोटा होतो तो येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल